शेवटचा Instagram आणि Facebookचा पासवर्ड कधी बदललाय तुम्हाला आठवतंय का? आठवत नसणार, कारण आपण अतिशय दुर्लक्ष करतो या गोष्टीकडे. आपला Facebook असेल, Instagram असेल, X असेल, हे सगळ्या सोशल मीडियावरती आपण आपल्या आयुष्यभरातले, जगभरातले सगळे फोटो असतील, आपल्या पोस्ट असतील, आपण कुठे गेलो, कुठून आलो, सगळं अपलोड करत असतो. पण यामध्ये आपण एका गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो, ते म्हणजे त्याचा पासवर्ड. खरं तर डेटा लीक असेल किंवा हॅकर्स, स्कॅमर्स जे कोणी असतील, या सगळ्यांचं या गोष्टीकडे लक्ष असतं. याचे काय परिणाम होऊ शकतात, पासवर्ड कसा बदलायचा आहे, कधी बदलायचा आणि मुळात का बदलायचा आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अमित गद्रे, news18 lokmatच्या TechCheck व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, Instagram आणि Facebook जे आहे ना, आपल्या रोजच्या वापरामध्ये इतकं आलेलं आहे की आपण त्याशिवाय तर राहू शकत नाही. कारण रोजची आपली कामं असतील, बऱ्याचदा आपण मेसेजेस त्यावरून पाठवत असतो किंवा बऱ्याचदा जे काही आपण ज्या ठिकाणी गेलोय तिकडचं चेक इन आपण करत असतो. आणि खरं तर सगळ्या आपल्या मित्रमंडळींना, आपल्या जवळच्या लोकांना या गोष्टी कळण्यासाठी याचा उपयोग होत असतो. आता हे सर्रास आपण वापरतो खरं, पण त्याच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आपण विचार करत नाही. आता पासवर्ड जो आहे आपला, तर किती लोकांचे पासवर्ड असेल की आपलं नाव आणि @123, आपलं नाव @ तुमची जन्मतारीख. मला वाटतं बऱ्याच लोकांचे पासवर्ड हे अशाच पद्धतीने असतात. फॉर एक्झाम्पल, Amit @123 माझा पासवर्ड नाही हा, पण अनेक लोकांचा असा पासवर्ड असू शकतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे आपण सर्रास दुर्लक्ष करत असतो आणि जे स्कॅम करतात किंवा बऱ्याचदा जे पासवर्ड हॅक केले जातात, अकाउंट्स हॅक केले जातात, ते ह्याचा अंदाज लावूनच केले जातात. बऱ्याचदा तुम्ही बघा, तुमच्या पासवर्डमध्ये तुमची जन्मतारीख असेल, @123 असेल किंवा तुमच्या गाडीचा नंबर असेल किंवा तुमच्या पेटचं नाव असेल. इतके सोपे पासवर्ड असल्यामुळे बऱ्याचदा आपले अकाउंट्स हे हॅक होऊ शकतात. दुसरी महत्वाची गोष्ट, बऱ्याचदा ना डेटा लीक सारख्या गोष्टी होत असतात. म्हणजे आपण अनेक साईट्सना व्हिजिट करत असतो आणि त्यामध्ये आपण ना डोळे झाकून परमिशन्स देत असतो, त्यामध्ये बऱ्याचदा तुमचे पासवर्ड कॉम्प्रोमाइज होतात. पुढची महत्वाची गोष्ट म्हणजे आपण अनेकदा सार्वजनिक ठिकाणी वायफाय वापरतो. बऱ्याचदा आपल्याला नेटवर्क नसतं आणि फ्री वायफाय झोन असतात, त्या ठिकाणी आपण बिनधास्त आपण जे आपले मोबाईल किंवा टॅब आहे ते कनेक्ट करतो आणि त्या वायफायवरती आपण डेटा ऍक्सेस करून आपण सर्रासपणे सोशल मीडिया वापरत असतो. याच गोष्टीमध्ये आपला पासवर्ड बऱ्याचदा जो आहे तो हॅक होण्याची शक्यता आहे, अकाउंट हॅक होण्याची शक्यता आहे. आता या सगळ्यामध्ये पासवर्ड जो आहे, आपण सगळ्यात आधी Instagramचा बघूया. Instagramचा पासवर्ड कसा बदलायचा, तर Instagramचा पासवर्ड जर बदलायचा असेल तर जो तुमच्या सगळ्यात वरती मेनू जो आहे ते 3 लाईन्स किंवा 3 डॉट्स जर दिसत असतील तर तिकडे जायचंय. तिकडे गेल्यानंतर सेटिंग तुम्हाला निवडायचंय. सेटिंगला गेल्यानंतर सिक्युरिटीवरती जायचंय. पासवर्ड हा पर्याय त्यातला निवडायचा आहे. पासवर्डला गेल्यानंतर या ठिकाणी जो सध्याचा जो पासवर्ड आहे तो तुम्हाला टाईप करायचा आहे आणि त्यानंतर नवीन पासवर्ड तुम्हाला टाईप करायचा आहे. नवीन पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला परत एकदा तो कन्फर्म करायचा आहे, का तर त्यामध्ये कुठलीही स्पेलिंग मिस्टेक होऊ नये त्यासाठी. हे झाल्यानंतर तो तुम्हाला कन्फर्म करायचा आहे. इतकी सोपी पद्धत आहे, पण आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. सेम फेसबुकचं पण आहे. आपण सेटिंग अँड प्रायव्हसीमध्ये जायचंय, फेसबुकमध्येच मेनूमध्ये गेल्यानंतर त्यानंतर सिक्युरिटी अँड लॉग इनचं ऑप्शन दिसेल, तिकडे गेल्यानंतर चेंज पासवर्डचं ऑप्शन दिसेल आणि परत सेम प्रोसेस जसं मी Instagramचं सांगितलं, जुना पासवर्ड, नवीन पासवर्ड आणि परत एकदा नवीन पासवर्ड आणि कन्फर्म. तर इतक्या सोप्या पद्धती आहेत पासवर्ड बदलण्यासाठी. त्यामुळे तो पासवर्ड तुम्ही बदलला नसेल मागच्या काही वर्षांमध्ये, काही महिन्यांमध्ये, तर तो तुम्ही पहिल्यांदा बदला. आता काही महत्वाच्या मी टिप्स तुम्हाला देणार आहे पासवर्ड बदलण्यासाठीच्या. पासवर्ड जो आहे ना तो कमीत कमी 8 ते 12 अक्षरांचा असावा. आता यामध्ये अक्षरं कुठली कुठली असावी, तर त्यामध्ये कॅपिटल असावं, स्मॉल असावं आणि स्पेशल डिजिट, विशेष चिन्ह जी आहेत म्हणजे @ आहे, अंडरस्कोर आहे, या गोष्टींचा सुद्धा वापर करा. का तर तो पासवर्ड तितका स्ट्रॉंग बनतो. आता बऱ्याचशा वेबसाईटला ते कंपल्सरी सुद्धा आहे, पण सर्रास आपण काही सोपा पासवर्ड ठेवण्यापेक्षा अशा पद्धतीने पासवर्ड ठेवलं, कॅपिटल, स्मॉल आणि स्पेशल डिजिट टाकून, तर त्याचा उपयोग होऊ शकतो. तो हॅक नाही होणार किंवा शक्यता खूप कमी असू शकते. त्यानंतर हा पासवर्ड आता कधी बदलावा? आता आपण या बाबतीत आळस करतो, पण किमान जी सेफ प्रॅक्टिस आहे त्यामध्ये 6 महिन्यांनी किंवा 3 महिन्यांपासून ते 6 महिन्यांपर्यंत किमान तो बदलावा. अगदीच नाही तर किमान एक 7-8 महिन्यातून तरी तो पासवर्ड बदलला पाहिजे असं मला वाटतं. परत जसं मी मगाशी म्हणालो, सार्वजनिक ठिकाणी जर तुम्ही वायफाय वापरला असेल, तो डेटा जर यूज केला असेल तर त्यानंतर सुद्धा लगेच बदला, मग 6 महिन्याची वाट बघू नका, कारण त्या ठिकाणी सुद्धा तुमचा पासवर्ड कॉम्प्रोमाइज होण्याची शक्यता असते, तो पासवर्ड लीक होण्याची शक्यता असते. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो, ती का महत्वाची आहे, कारण नुसता पासवर्ड ठेवून सुद्धा अनेकदा आपण सेफ नसतो. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन. त्यामध्ये काय होतं की पासवर्ड सोबतच तुम्हाला इतर तुमच्या जे काही ऍप्लिकेशन्स आहेत, ज्या वेबसाईट, त्यावर सुद्धा त्याचं लिंक येते किंवा त्याचं नोटिफिकेशन येतं, तुम्हाला ते अप्रूव्ह करावं लागतं. म्हणजे तुम्हीच तो पासवर्ड टाकताय आणि तुमच्याच डिव्हाइसवरती टाकताय, हे यातून स्पष्ट होतं. या काही महत्वाच्या गोष्टी मला वाटतात. आणि दरम्यान तुम्हाला इतर वेळेला सुद्धा कधी कधी असं वाटलं की अरे हा मेसेज मी केलेला नाहीये किंवा मी ही पोस्ट लाईक केलेली नाही तरी सुद्धा लाईक केलेलं दिसतंय किंवा फॉलो अनफॉलो झालेलं दिसतंय, तेव्हा सुद्धा पासवर्ड बदला. बऱ्याचदा सायलेंटली या सगळ्या गोष्टी झालेल्या असतात, आपल्याला कळत नाही. त्यामुळे पासवर्ड बदलणं अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि पुन्हा एकदा आठवण की तुमचं नाव आणि @123 हा पासवर्ड तेवढा ठेवू नका, जन्मतारीख ठेवू नका. जरी तो पासवर्ड ठेवला त्यामध्ये काही गोष्टी ऍड करा ज्या फक्त तुम्हालाच माहिती असतील. सगळ्यात महत्वाची टीप, हा पासवर्ड कोणाला शेअर सुद्धा करू नका. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि टेकचेकमध्ये आपण असे वेगवेगळे व्हिडिओ बनवत असतो. तुम्हाला आणि कुठल्या विषयावरती व्हिडिओ बघायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा news18 lokmat.